अरे बापरे एवढी भाजी आई काय विकायला काय अरे बाबा विकायला नाही मी आली माझ्या मायरी तर ही माझ्या भावाच्या शेतातली हा काही वांगी अको? वांगी आणि हे दोडके कोथंबीर शापू चुका आणि ही बघा तांदूळसा आपला फेवरेट भाजी तांदूळसा म्हणते त्याला रानभाजी ही तांदूळसा ही काय कोण पेरत नाही किंवा लावत नाही शेतात आपोआप येते उगवून सरी हा चुका आहे ती चुका आंबट चुका आणि हे बघा कडवंती तुम्हाला माहित पण नसते हे पण रानबाजीच आहे हे खूप खायला छान लागतात आणि आयुर्वेदिक पण आहे अजून काय अजून हे टमाटे आणलेले आहेत शेतातली सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यात माहेर आहे माझी मिरची आणले आहे गावरान गवार आणली ती हरभऱ्याची भाजी आहे पण ही काय आता एवढी चांगली लागत नाही दिवसात ही ताजी, ताजी चांगली लागती पण दिली आता बघू खाल्ली तर खायची चांगली लागली ली तर असे ही माझ्या माहेरचा पानमाळा बर आता एक संपवायचा कधी संपवायच्या काय कुणाला मुंबईला गेल्यावर कुणाला वानवाळा द्यायचा वानवाळा म्हणते त्याला द्यायच्या थोड्या थोड्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना ठीक आहे चला